हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते बेसनच्या चिप्सची रेसीपी. आपण झटपट बेसनचे चिप्स बनवूया आणि एकदम हलके फुलके पारदर्शक असे हे चिप्स बनतात जे तुम्हाला नक्कीच आवडतील आणि हे एकदम कुरकुरीत पण बनतात आणि एकदम टेस्टी कुरकुरीत हलके फुलके असे चिप्स बनवूया आपण, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील.
मी बेसनचे चिप्स बनवण्यासाठी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आपण मोजमाप बरोबर घ्यायचं म्हणजे बेसनचे आपले चिप्स एकदम छान होतात. तर एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता मी हे बेसनचं पीठ एका कढईत घेत आहे. बेसनचं पीठ चाळून घ्यायचे म्हणजे प्रत्येक पार्ट बेसनचा सुट्टा होतो. आणि मी आता या पिठामध्ये ओतून घेते. ज्या वाटीनं आपण बेसन घेतलेलं आहे त्याच वाटीनं बरोबर 2 वाटी पाणी ओतून घ्यायचं आहे. पाणी पण आपल्याला बरोबर मोजून टाकायचं आहे. एक पण गुठळी बनली नाही पाहिजे. एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. पीठ मी एकदम मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. असं एकसारखं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे कुठेही गुठळी बनली जात नाही या टाईपमध्ये. आता मी याच्यामध्ये टाकत आहे अर्धा चम्मच मीठ. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे, नंतर वाळले ना आपले चिप्स मग खूप खारट लागतात, त्यामुळे जपूनच मीठ टाकायचं आहे. नंतर मी याच्यामध्ये टाकत आहे 2 चिमूट पापडखार. पापडखार 2च चिमूट टाकायचं आहे, जास्त झाला तर आपले चिप्स लाल होतात, त्यामुळे पापडखार एकदम 2 चिमूट टाकायचं आहे.
आता मी याच्यामध्ये टाकून घेत आहे थोडासा लेमन फूड कलर.
याच्यामध्ये हळदी टाकली तर चिप्स नंतर रेड होतात किंवा काळे पडतात, त्यामुळे तुम्ही कलर टाकायचा असेल तर लेमन कलर टाकून घ्यायचा आहे, हळदी बिलकुल वापरायची नाही. हे सगळं आता मी मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये मी टाकून घेते, आपण ज्या वाटीनं पीठ मोजून घेतले त्याच वाटीनं बरोबर आणखीन 8 वाट्या पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये. म्हणजे आपण पहिले 2 वाट्या पाणी टाकलेलं आणि नंतर 8 वाट्या, असं सगळे मिळून 10 वाट्या पाणी आपण बरोबर घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण एकदम बरोबर घ्यायचं आहे म्हणजे आपले चिप्स एकदम छान होतात. आता याच्यात मी टाकून घेत आहे अर्धा टीस्पून ओवा. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये जिरा, कोथिंबीर हे पण घेऊ शकता, तुम्हाला पाहिजे ते. मी फक्त ओवा घेत आहे याच्यामध्ये मिक्स करून.
आणि आपण हे पीठ 20 ते 22 मिनिट शिजवून घेणार आहात छान. आणि पीठ सारखं हलवत राहायचं, नाहीतर काय होतं खाली चिटकलं जातं, त्यामुळे चम्मच सारखा ढवळत राहायचं आहे, म्हणजे बिलकुल आपलं बेसन खाली चिपकलं जाणार नाही. या टाईपने बनवलेले चिप्स एकदम टेस्टी बनतात आणि आपण हे वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. सुरुवातीचे 3-4 मिनिट गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आहे, कारण हे खूप सारं थंड असतं ना पीठ आपलं, तर थिकनेस यायला वेळ लागतो. आणि मग थोडासा असा थिकनेस आला ना मग गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि नंतर आपण हे पीठ मस्त 20 मिनिट शिजवून घेऊ. पीठ छान गाढ झालेलं आहे. आपण पाण्याचा मोजमाप बरोबर घेतला ना मग आपले एक चिप्स एकदमच छान होतात. तर आता आपण चम्मच कंटिन्यू हलवत हलवत हे पीठ छान शिजवून घेऊ. पीठ मी सुरुवातीला 3 ते 4 मिनिट थोडंसं गॅस मोठा करून शिजवलेलं आहे आणि नंतर मी 20 मिनिट कमी गॅस करून शिजवलेलं आहे. तर पीठ छान शिजलेलं आहे. हे पहा शायनी दिसत आहे आणि या टाईपमध्ये होतं पहा, असं थिक झालेलं आहे. आणि हे पीठ आपलं शिजलं की नाही हे कसं ओळखायचं, तर आपण चम्मच असा बुडून घ्यायचा आहे पिठामध्ये आणि नंतर पाठीमागं आपण असं हाताने लाईन खेचायची. ही लाईन जर एकमेकाला चिपकली नाही तर समजून घ्यायचं आहे की पीठ आपलं छान शिजलेलं आहे. हे पहा बिलकुल चिपकली जात नाही आहे, म्हणजेच आपलं पीठ छान शिजलेलं आहे. तर आपण याचे चिप्स आता बनवू शकतो. पीठ छान शिजलं ना मग आपले चिप्स बिलकुल तुटले जात नाहीत, त्यामुळे पीठ पण छान शिजवून घेणं जरुरी आहे. या टाईपमध्ये झालेलं आहे आपलं पीठ. तर आता आपण चिप्स बनवून घेऊ. मी एका पॉलिथिन पेपरला थोडंसं तेलाचा हात लावून घेतलेला आहे. हे पीठ 5 मिनिट ना थोडंसं 5 मिनिटच थंड होऊ द्यायचं आहे आणि परत बनवून घ्यायचे चिप्स, म्हणजे आपले चिप्स एकदम छान बनतात. आणि छोट्याच चम्मचने बनवायचे, म्हणजे छोटे छोटे मस्त होतात. याला जास्त स्प्रेड करायची पण आवश्यकता नाही आहे, पटकन होतात हे चिप्स आणि एकदमच छान बनले जातात, कुरकुरीत असे.
मी सगळे चिप्स बनवून घेतलेले, तर याला आता मस्त वाळवून घेऊ.
मी चिप्स वाळवून घेतलेले, तर खूप छान बनतात हे चिप्स, एकदम पारदर्शक असे आणि पटकन वाळले जातात. मी थोडे मोठ्या साईजचे तर थोडे छोट्या साईजचे असे चिप्स बनवून घेतलेले आहेत. तर हे एकदम कुरकुरीत होतात आणि टेस्टी पण खूपच छान बनतात. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा असे चिप्स. मी तुम्हाला हे चिप्स तळून पण दाखवते.
या टाईपनं बनवलेले चिप्स एकदम हलके फुलके आणि कुरकुरीत असे बनतात. हे पहा, खूप छान झालेले आहेत आपले चिप्स, एकदमच कुरकुरीत बनतात आणि हलके फुलके. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा असे चिप्स. आणि तुम्हाला आजची ही चिप्सची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.